नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील 5605 अंगणवाडी सेविकांना व मदतनीसांना एक रकमी 1 लाख रुपये लाभ देण्याचे आवाहन महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केले आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे असे सांगून या निर्णयामुळे 1 एप्रिल 2022 पासूनच्या सुमारे 5605 अंगणवाडी कर्मचाऱ्यांना एक रकमी लाभ मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी 1 लाख रुपयेपर्यंत तर मिनी अंगणवाडी सेविकांना व अंगणवाडी मदतनीस यांना प्रत्येकी रुपये 75,000 रुपयापर्यंत लाभ मिळणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक 1 एप्रिल 2022 पासून ते त्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्त, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणी शासनामार्फत एकरकमी लाभ एकात्मिक बालविकास योजना व सेवा योजना आयुक्तालयाकडून देण्यास दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा लाभ देताना शासन निर्णय दिनांक 30 एप्रिल 2014 मधील नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासन मार्फत देण्यास व याकरिता येणाऱ्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास व त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एकरकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असेही मंत्री आदिती तटकरे यांनी यावेळी सांगितले. म्हणजेच मित्रांनो, आता 1 एप्रिल 2022 पासून ते अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी लागू होईपर्यंत या कालावधीतील सेवानिवृत्त, राजीनामा व मृत्यू आणि सेवेतून काढून टाकल्या गेलेल्या अंगणवाडी सेविकांना एक रकमी 1 लाख रुपयापर्यंत लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही योजना अंगणवाडी सेविकांसाठी फायद्याची ठरेल का? तसेच मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना ग्रॅज्युएटी द्यायला हवी होती, परंतु ही योजना देऊन कुठेतरी त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचे काम शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्या Baba iet चॅनलच्या माध्यमातून अशीच नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट आपण देत असतो. त्यासाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.